नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला आज उतारा घेऊया. आपले दोन उतारे झालेले होते, हा तिसऱ्या क्रमांकाचा उतारा आहे. चला तर आधी आपण प्रश्न बघूया. प्रश्न वाचून घेतल्याच्या नंतर आपल्याला उतारा जेव्हा आपण वाचतो त्यावेळेस आपल्याला दोन दोन किंवा तीन प्रश्नाचे उत्तर सहज मिळतात, म्हणजे आपला पेपरमध्ये वेळ वाचतो. तपकिरी अस्वल काय खाते? ए वनस्पती आणि प्राणी दोन्ही, फक्त मोठे प्राणी. सी अगदी छोटे प्राणी फक्तच. डी केवळ पाने आणि शेवाळे. प्रश्न क्रमांक दोन, ते मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते कारण त्याचा आकार प्रचंड असतो, ते सहज उपलब्ध असतात, त्याची वृत्ती प्रबळपणाची असते आणि डी त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. प्रश्न क्रमांक तीन, तपकिरी अस्वले रिकामी जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. वर्षा, वसंत, हेमंत, ग्रीष्म हे ऋतूचे नाव आहेत. प्रश्न क्रमांक चारमध्ये ती खडकाच्या खाली रिकामी जागा खात नाही. ए आहे वनस्पती, बी आहे शेवाळ, सी आहे भुंगे आणि डी आहे कीटक. प्रश्न क्रमांक पाचमध्ये सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. तर ए आहे केवळ वनस्पती, बी आहे केवळ प्राणी आणि सी आहे वनस्पती आणि प्राणी दोन्ही आणि डी आहे केवळ प्राणी. चला तर आता आपण उतारा वाचून घेऊया. तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. याचा अर्थ असा आहे की ते प्रा ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातात. अस्वल आपल्या, हे बघा इथे काय दिलं प्रश्न क्रमांक एक मध्ये तपकिरी अस्वल काय खातो, तर इथे आहे हे बघा, तपकिरी अस्वल हा वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्याची देखील शिकार करू शकते. तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्याचे मोठाले पोट भरण्याची सॉरी भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणातच प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधीकधी संपतच नाही. वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले दगड देखील उलटून टाकतात. प्रश्न क्रमांक एक मध्ये आहे, तपकिरी अस्वल काय खाते? तपकिरी अस्वल तपकिरी अस्वल काय खाते? तर तपकिरी अस्वल वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. हे बघा, हे इथे दिलेलं आहे, वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. प्रश्न क्रमांक दोन मध्ये मग आपलं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक एक. आणि प्रश्न क्रमांक दोन मध्ये ते मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते कारण ते मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते कारण त्याची मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे तो मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते, म्हणजे त्याची वृत्ती प्रबळ प्रबळपणाची असते. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन मध्ये तपकिरी अस्वले रिकामी जागा ऋतूमध्ये बहुधा गवत खात गवत, पाने, मुळे वगैरे खातात. तर व ऋतू कोणता आहे? तर याच्यामध्ये ऋतू आहे, आपण शोधूया. हां, वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वल गवत, पाने खातात. मग आपलं उत्तर काय येणार आहे? वसंत ऋतू. ती खिडकीच्या खालील रिकामी सॉरी सॉरी ती खडकाच्या खालील रिकामी जागा खात नाही. ती खडकाच्या खालील रिकामी जागा खात नाही. तर याचं ऑप्शन आहे, ते बघू आपण. ती खडकाच्या खालची वनस्पती खात नाही. हम्म, वनस्पती खात नाही म्हणजे शेवाळे खाते, भुंगे खातात आणि कीटकही खातात, पण वनस्पती खात नाही. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. तर सर्वभक्षी म्हणजे काय आहे? सर्वभक्षी म्हणजे तो सर्वच खातो, की तो वनस्पतीही खातो आणि प्राणीही खातो. हे बघा ऑप्शन क्रमांक तीन मध्ये तो दोन्हीही खातो. आपण इथेच थांबूया. आज तिसरा उतारा बघितलेला आहे. उद्याला आपण आकृत्या बघूया. वेगळं शोधामधली आपली तीस आकृत्या झालेल्या होत्या आणि एकतीस पासून स्टार्ट करू आपण. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.